झाड झुमराचं फुल उमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची आई बापाची, सून कोणाची सासऱ्याची. रुखवत गेला पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय कुखाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकान भरले ताट. श्रीराम तायडे बसले पूजाला, समय लावते ती तीनशे साठ.
दारी होता वाटा, वाट्यावर होत आळ, आळ्यात होता उंबर, अं, उंबराला आला बार, सीताराम पाटलां साडी आणली रंग हिरवागार.
वाल्मिक ऋषीचा आश्रम, शकुंतलीचं माहेर, भागवत पाटलां केला मला सौभाग्याचा आहेर. झाला का?
गुलाबाचं फुल देठाला कवळं, बळीरामाचं रूप कृष्णासारखं सावळं.
चांदीच्या ताटात रेशमी कण, किशोररावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण.
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, गिरीश रावांचं नाव घेते संक्रांती दिवशी.
झुन झुन धुण्यात बसले, मेन्यात कांचोळी, अंगात गुलाल भांगात, येलदुडी वटीत, लवंगा मोठीत, श्रीराम तायडे बसले दाटीत, तकच जाऊ साखर पान वाटीत. बस का?
देवीच्या देवळाला सोन्याचा कळस, सीताराम पाटलाच नाव घेते सकाळची वेळेस.